नमस्कार, मी कल्याण घुले, मंगळवेढा माझा या न्यूज चॅनल मध्ये सर्व शेतकरी बांधवांचं व आपल्या प्रेक्षकांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. ज्या माणसानं अगदी महाराष्ट्रभर वेड लावलं ते म्हणजे एक रांगडा गडी बजरंग तात्या कोळी. आज आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहे, त्यांचा जीवन प्रवास जाणून घेणार आहे. अगदी सेलिब्रेट म्हणून सुद्धा ह्या मंगळवेढा तालुक्यात, पंढरपूर तालुक्यात तात्यांना बोलवलं जाते. पण तात्यांचा जीवन प्रवास काय होता, काय नाही, आणि तात्या तर सध्या एक मेंढराचा व्यवसाय करते, पण तात्याकडून आपण जाणून घेणार आहे. तात्या नमस्कार.
राम राम.
तुमचं मंगळवेढा माझा या न्यूज चॅनल मध्ये अगदी मनपूर्वक स्वागत.
बर.
तात्या, किती मेंढ्या त्या, काय काय सांगचाल?
पहिल्या मेंढ्या, पहिले मी 8 आण्यानं 12 आण्यानं कामाला जायचो. जमदाडे सर होता, जमदाडे सर. सर काय म्हणला, आपण रोजगार जर कामाला गेलो तर एक शेळी पाळायची.
एक शेळी.
हा, एक दिवशी गाय पाळायची. त्या शेतकऱ्यात कामाला गेल्यावर बांधायला लांबती बांधायची. खोंड 5-6 हजारला विकलं तर आपल्या लेकरा बाळाला कापड होते. एक शेळी वर्षातनं दोनदा येते. बायकोने शेळी नेऊन बांधायला, त्याच बाबाच बांधायची, खुरपायचं. त्या शेळीची दोन बोकडं 5 हजाराने एकरी तर 10,000 झालं. येस कोकराचं 20,000 रुपये झालं. त्याचा त्याचा खर्च पार पडला वर्षाचा. मग त्या पद्धतीने मी काम केलं 8 आण्याला.
तात्या, जरा आपण बसूनच बोलूया.
मग 8 आण्यानं काम करत असताना एकाच मालकाच्यात हिरालाल निर्वाशेत 7 वर्ष पट्यान काम केले, 7 वर्ष.
बसा इथे या. बसा इकडे या.
पाटकर, डवळस, नंदीसर, बोस, मेथोड, एवढी माणसं होती.
आता वय काय आहे तुमचं?
माझं 70 आहे.
70?
हा.
अजून रांगडा गाडी खटमध्ये.
रांगडा नवा मम्म्या कष्ट तसं केलं. आता सुद्धा भाकरीवर बघायची, तांदूळशाची भाजी, शेंड्याची भाजी, आंबाड्याची भाजी. शे आता ज्या अन्न बिन मया मया नाही का त्याला?
अन्नाला.
पावडरीचं अन्न, पावडरी. भाजीपाल्यात खसलंय.
अजून भाजीपाला खाताय?
होय. लिटर दूध हाणतो.
बर.
आणि कष्ट लय केलेलं.
आणि तुम्ही गॅसवरच काय खात नाही खरं?
आपल्या घरी अजून चूल आहे, चूल लाकडाची
नाही नाही, आम्ही आता येताना बघितलं त्यावेळेस बी आम्हाला तुमच्या पोरांनी सांगितलं की आमच्या म्हाताऱ्याची चूल आहे तात्याची, चुलीवर बघून होतो दुधाचं.
ते गॅसावरची खाता शान खाल्ले, काटवटीतली भाकर कष्ट मिळलेलं ती एक नंबर.
होय.
शा आता गोबर गॅस, कुठे शेगडी, ते करंट लावून पाण्यानं आंघोळ्या करतात, हे सुद्धा अंग हाडू भोगा.
बघा.
गार पाण्यानं आंघोळ करावं नरानं कुठल्या बी.
होय.
अंग मोकळं झालं हिरीत पवायचं की गार पाण्यानं आंघोळ करायचं, शरीरात बरोबर. आता जे पोरं चार खा, तंबाखू खा, उगं दात काढत बस. अरे शेतात तुझी बेडगे घेऊन गचा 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 खान दार धर वापा भरोस तोर एका वाप्यातलं तण पाकच उपसायचं.
बर.
वा नाळ पडू देईना, नाळ पडली का ती वापा सराब देतो.
म्हणजे शरीर तगडा राहते.
होय. आणि आता पाणी रे हाय ऊसात, त्यानं भूक लागेल ते मनानच घ्यायचं आणि ह्यानं गाडीवरच फिरायचं, चालत नाही.
हा काय सुद्धा गाडीवर जात, पण शेतात कष्ट करायचं म्हणलं उघडा होऊन मांड काष्टा घालून लावलं पाणी, असा वाप्याला गाच भरायला नाळ पडू देणे, वाप्याला वापा वाकून वापा पेस तुझ्या वाप्यातलं तणपाक नाही.
तात्या, तुम्ही हे मेंढरा मग कस काय, म्हणजे मेंढराचा व्यवसाय कस काय निवडलाय तुम्ही?
आठाण्यानं बाराण्यानं कामाला जाताना जमदडे सर एक शिळी एक दिवशी गाई पाळायला सांगले बापा.
बरे, जमदडे सर कुठला नेमका? तुम्ही सारखं मग हा हा आज आहेत का ते?
मंगुळ. हाय ते.
होय.
होय.
बर, हा.
सर आमचा मरुड्याला सर आहे. एक नंबर सभा सांगितल्यावर मी 100 लिंब लावला होता बांधाला. किती बी छपर घालू द्या.
म्हणजे पहिले छपर झाडाचे असायचे.
हा, वास. 100 लिंब लावला, पण आयला कामाला जात जात एक म्हैस पाळली, तर म्हैस त्या बाबा दिलीप दादा आहेत, आमचं आयुष्य गेलं पुन्हा.
दिलीप दादा म्हणजे भुसे?
हा, एक नंबर.
हा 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 तुमच्याच गावचा का?
आमच्याच गावचा. ज्ञानू गवळे म्हणला लगा लोकांचंच काम करायचं मग मग आमच्यात पाईपलाईन लगा काही लगा 10 पोती माल जाते त्याला 3000 कडब ते बिल पार पडतंय म्हणला त्याचं. आणि मी पाईपलाईन करायला लागलो माझ्या चारीत, तुझे बी पाईप माझे पाईप आणि घेतोय लगा म्हणला मी सांभाळून, काय पैसे का नसू दे कमी असू दे. मग त्याच्या गवळ्यामुळे पाईपलाईन केली.
म्हणजे तुम्हाला शेती किती आहे?
शेती आहे 3 एकर.
3 एकर.
हा.
नदीवरून पाईपलाईन आणली का?
नदीवरनं पाईपलाईन.
नदी म्हणजे मान नदी ही सिद्धवाडीला ही गेली ती.
मान नदी, मान. हा, मान नदी.
बर.
मग त्या गवळ्यानं आम्हाला लय जाणलेला.
कुठलं गवळी?
ज्ञानू गवळी.
ज्ञानू गवळी.
एक नंबर पटा.
बर बर बर.
पहिल्या सालाला 40 हजाराचा कापूस झाला. 32,000 शेंगा झाल्या पहिल्याच पिकाला.
नदीवरून पाणी आणलं.
हा.
बर.
आणि सांगोल्या सुतगिरणीला कापूस नेला, कापसाला दर बी कचा नाही.
सांगोली सुतगिरण म्हणजे गणपत आबा.
हा.
बर.
एक नंबर टेम्पो गज भरून यालतास. लाख सव्वा लाख पट्टी आली. आईचा दाना पैसे बघून मी म्हणलं, मी आता होतो लोक आता.
हा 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 हा.
पुन्हा ऊस लावायला लागली, ऊस बी चांगला आला. मग गरिबी ते कोल्हापूरवाले जशी मेंढर आल्यावर, ए दादा मेंढर घ्या. अर म्हणला मेंढराचं लय अवघड का का आई बाप जर मेला तर खुटीला टांगून ठेवायचा, पण मेंढर सोडायची आणि तसंच कोण जामीन आहे की बळकट उभा करायचा आणि मग धंदे यायचं. गावगावतार नाही, पै पाहुणा नाही, सोयरा दायरा नाही, सकाळ ज्याला भाकर
म्हणजे मेंढर जर आपल्याला एखादा एक कळप सांभाळायचा असेल, जर आपल्या घरात जर कोण काय झालं तर सुद्धा ती
खुटीला टांगून ठेवायचा आणि ह्याला जामीन बळकट.
जामीन बळकट म्हणजे काय नाही कळू द्या आमच्या महाराष्ट्राला, प्रेक्षकाला.
ह्याला राखणारा ह्याला राखणारा बाबा ही मेंढर इळा चीळ पाणी तीनदा चारदा पाजणे पोट भरून आणि अशी जर झाडाखाली बसवून आणली तर ही मला सराप देते, तुला नाही.
मग त्याला काय म्हणायचं?
मला सराप देते, मेंढी जगवून 4 टाइम पाणी पाजून आण.
हा हा हा
मग इकडे धंदे लग्नाला जा, इष्ट मैत्राच्या गावाला मेंढरा आणली आणि इथे जे झाडाखाली जर त्यांना आपलं कोंडून ठेवली आणि दिवस मावताना आला तर मेंढर घरला येत नाही ती.
बर बर
आमच्या पोटाची काय सोय केली रे तुझ्या मेंढर म्हणते.
मेंढर म्हणते ती.
हा.
बर.
तुम्ही आता सांगत होता की कोल्हापूरची मेंढरा आली, पुन्हा मी त्यांना विचारलं.
मग त्यानं सांगितलं.
मग त्यांनी काय ते जरा आपल्या निम्यात राहिली, जरा मग सांगा की ती.
मग कोल्हापूरवाल्याला म्हणलं मेंढरी घेऊ का? तर तुझ्या ना होत असते तर घे, कुठं गाव गावतार जायचं नाही, लगीन यावं नाही, काय नाही, भाकर दिवस उगवाय पासा खा. दिवस उगवायला जी मेंढ्या सोडायच्या, तांबडं माळूस राखायची, काहीच कमी पडत नाही.
मग तुम्ही किती मेंढ्यापासून सुरुवात केली काय?
घेताना 12 घेतल्या माळ्या मेंढ्या, 12.
कुठला माळे?
आमच्यातला.
तुमच्या गावातला माळे, 12 मेंढ्या.
12 मेंढ्या घेतल्या, मला वाटलं 12 वाजतील काय, पण 12 वाजवले नाही. मेंढरानं मला होतो आणलं. एक कोकरू मी त्या काळात 3000ला विकतो.
मग ते साल काय होतं त्यावेळेच?
ए त्या सालाला बाबा समजा शिवार मोकळाच, असं उसन नव्हतंच.
मग एक 20 वर्षाचा काळ असेल का त्यावेळेचा?
आगाव असेल.
आगाव?
बी आगाव. आता मला 50-55 वर्ष झाली मेंढरा आहेत माझ्याकडे.
50-55 झालं. आणि 50-55 वर्ष झालं तात्या ही कंटिन्यू मेंढरा राखतोय.
हो, मग राखली शूट गतीच. मी जर नग म्हणलं, पोर नाही जाऊ द्या सांगोल्याला उद्या.
बर, मग त्या 50-55 वर्ष मेंढरा राखताना कधी तात्या आजारी पडला?
इंजेक्शन नाही.
कधी काय? काय?
आपल्याला येशनच नाही कशाचं. संध्याकाळच्या दोन कोटरा दारू पितो, कोणाला एक शब्द बोलत नाही, पाच चार भाकरीचा काला खाऊन निवांत चांगली आहे राजन. मेंढी वरडली तर अजून मी जागा होणार. रेडा सुटला तर वैरण उठून टाकणार. अजून पोरांशी विचार आपल्या, मी हाका मारी तर उठत नाही ती, पण मी बाजल्यावरच पटा असतो. ती तीन कुत्री आणि मी कुत्रा बोकला आयला कोणतर आले ओळखायचं.
हे कोण आहे?
मग.
अजूनही?
होय.
अजून मी तुमची वस्ती आंबेली रानातच आहे.
रानात गोठा होता, आता सदा बांधल्या, पत्रे शेड मारल्या, म्हशी झाल्या, रेड झालं.
ते तुमचं दोन पोर आहेत तुम्हाला, दोन्ही पोरं शेतीच करते ते?
माझ्या करतो की. शेतीच करते.
एक व्यापार आहे म्हण.
व्यापार आहे, ते सकाळी जाते, त्याचं काय आम्ही नादा लागत नाही. पण हे
म्हशी आणायचे, विकायच्या.
10-15 जनावर, पाणी.
आता घरी आहे ते म्हशी कुठल्या जातीच्या त्या काय?
ए, एक नंबर म्हशी, गवळार म्हशी मध्ये.
हा, काय दूध आहे त्यांचं?
विकत ना आम्ही.
दूध किती देते त्या?
एक एक म्हैस 5 लिटर.
हा? 5 लिटर पिळते?
हा.
बर.
हे काही नाही.
आणि ते बजरंग तात्याचा रेडा, बजरंग तात्याचा रेडा, अगदी तावशे, मारापूर, चिचुंबे, शिदेवाडी, गरलंगे, मल्लेवाडी, बजरंग तात्या रेडा, ते रेडे काय भानगड आहे तुमच्या? काय किती दिवसापासून रेडा आहे तुमच्याकडे काय?
आमच्या आज्या पंजापासून रेडा, आमच्या बापासून रेडा. वाडी गावापासून या सरकोलीपर्यंत आपला नाद केला रेडा.
म्हणजे मी म्हणतोय त्या गावापेक्षा बी लांब आहे तुमचं ओळख आहे.
आणि माळशिरस तालुक्यात 7 वर्ष पठाण नंबर आणलाय.
बर.
ही गादीगावच्या नामकोळ्या गाव, गादीगाव नराचं गाव, नामकोळ्याला आम्ही शिकवले टक्कर लाव म्हणून. 3 तास टक्कर होती बाजीरावच्या हिरवी.
गादेगावचं नाराज गाव नेमकं काय म्हणताय?
ए, वर्षातनं चार खेळ, लोंपाट हायच, कुस्ती हाय त्याच, टकरी द्या ही पडेली गाव ह्याची कडू गाव. पण गादीगाव नाराज.
बर बर
कसली बी कुस्ती, एखादा रेड्याचा मालक ही म्हणतोय "ए, माझी सोडवाई नाही रे." ते म्हणतोय माझी आमच्या गावाला आम्ही बोलवून घेतले आम्हाला आणि पंचाला योग्य निर्णय दिसला तर सोडवायचे.
आता किती रेड आहेत तुमच्या घरी?
चार.
चार रेड आहेत?
होय.
अजून?
होय.
बर.
चार हाली तर चार गावाला एका हाल्याकडून दोनच म्हशी लावायच्या.
बर.
भाग देवळ,
हा.
शेलवाडी, इकडे गणसवाडी, शिरगाव आणि ते आयला बाबा. चिचोली, बेहरी चिचोलीला जाते.
चिचोलीला आज सध्या सुद्धा?
होय.
बर.
घरचं वाहन आहे, बसायला जाऊन दोन.
असं काय तुम्हाला आठवतंय का, तुम्ही तरुण होता आणि मी रेड घेऊन गेलतो त्या ठिकाणी, आपली टकरी होती आणि एक असं क्षण सांगाय तुम्ही त्यावेळी, एक किस्सा सांगा.
मी रेडा माझ्या अंगात पावर होती तवा.
हा, एक किस्सा सांगा.
5 रुपयाला मन पेंड.
हा.
5 रुपयाला मन.
हा, हा, हा.
दगडू तेली 2.5 किलो पेंड तशीच खाऊ दे गबरूला म्हणायचा.
मंगड्या.
हा.
बर.
असा जर शनिवार पेठत ना हाल्या जर सोडला राया म्या तर मल्या शेळक्या ते भाऊ तिघ तिघ काका मल्ल्या आशिरचा बाप.
हम्म, हम्म,
अरे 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 अरे, शनिवार पेटत नाही घरली करा नार का अशी गुंडच घालायची आई बायलीवर नाही तसल्याशिवाय.
हा.
वरल्या गेल्या आमच्या बाची जोड केली तुकाराम शिंदेला.
बर, त्या मग रेड्याची.
हो, नाही तर म्हण आहे पुन्हा समदरी येडवाल्या आरी. आणि आपण कष्ट लय का.
हा.
आई ज्याला गवात काढा येतंय त्याला सारं काम येतंय, ज्याला गवात निघत नाही त्याला काहीच काम होत नाही.
हा. ही काय प्रकार आहे गावात काढायला?
हा, भारा गवात काढायला ह्या काट्यावर हात राहायचा आणि वड काढून बांधायचा आणि त्याच्यावर पाय सोडून उभा राहायचा.
हा.
पाय जर आरळ झाला तर भारा एकट्याला उचलत नाही.
आता आपल्या मंगळवेढा माझा या प्रेक्षकाला एकच सांगायचं आहे, बजरंग तात्यांचं वय आज 70, पण अगदी 70 वय झाले पण तात्या म्हणतात मी अजून एक इंजेक्शन घेतलं नाही, कुठली गोळी घेतली नाही, अगदी खटाखट आहे.
नाही, मला माहित.
अगदी त्यांनी ह्याच्या मागची कहाणी बी सांगितली, बाबा आज आपल्या रानात कष्ट करावं लागते, त्याच पद्धतीने जर केलं तर आपलं शरीर सुदृढ राहते. आपले सध्या 30-40, आता माझं वय 35 आहे, पण आता सध्या माझं गुडघं दुखायला लागले. ह्याच्या मागचं कारण काय आहे? काय करते तरुण पोरं?
त्याच्या मागचं म्हणजे आता हिथून जे पोरं जे आहे ते त्यानं व्यायाम केला, नीट नेटकं शरीर सांभाळलं.
हा हा
हे तंबाखू गुटखा खाण्यानं जिभेवर लाळ राहत नाही, त्याला भूक मरते, लाळ थुकून थुक.
हा हा हा. हा.
आणि नुसतं आईला दोन भाकरी चपात्याचा काला खाऊन जर शरीरात चांगलं राखलं, 5-25 बैठक काढली, नीट राहिला तर राहते. आणि 50 वर्षा मोहर आयुष्य नाही राहिला का, पाणी नाही चांगलं, जारचं पाणी आहे आता.
पाणी होय, तुम्ही कुठलं पेताय आता सध्या?
हे आता होल तर पितो तुम्ही.
जारचं पेताय?
जन्मात नाही, घरी आपल्या बोर आहे दारात, त्याच पितो.
मला सांगायचा एक भाग आहे की आज आपण सध्या कुठं प्रत्येक गावामध्ये अगदी हे जारचं पाणी असेल किंवा प्रत्येक गावात फिल्टर आहे का?
त्यांना हाड भोगा होत्यात.
पण आमचा बजरंग तात्या अजून बी होलचं पाणी पितोय, पण अजून खटाखट आहे.
हा.
बरोबर आहे.
होलच्या पाण्यात ताकद आहे.
हा, हा.
तशी तुमच्या ज्या ह्या पाणी आणताय ना त्याला कुठले जार गुळमट लागते, घटक भर तान पर हाड भोगा होत्यात.
फिल्टरच्या पाण्यात ताकद नाही. बर.
ते आता
तात्या, तुम्ही सकाळी किती वाजता उठता?
हे पहाटे 5ला परबुदाजी उठलं का हा काय आम्हाला इथं घरी हा काय कुठे मारापूरचा.
परबुदाजी म्हणजे काय भानगड?
खंडोबाला पाया पडायचं, ए लव्या शंकर्या उठा उठा.
बर.
अजून काय झोपलाय रे? मग ह्याने उठून गडबडीने देव धुयाचं, पूजा करायची.
म्हणजे मारापूरच्या सकाळी पहाटे 4 वाजता देवाची 5ला पूजा असते.
5ला. हा.
ते तुम्हाला ऐकाय येते?
हा, मी कट्यावरच असतो.
बर.
मग पुन्हा ह्यांना उठा उठा म्हणलं तर हे काय उठतच नाही.
बर, मग तुम्ही गार पाण्यानं आंघोळ हे समजा.
होय. चावी आपल्या घरीच आहे, बद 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 बादली भराई घ्यायचं अंगावर का, हेखंड हेखंड जरा धुवलं द्यायचं का, झालं निवांत.
निवांत झालं. पुन्हा डायरेक्ट 10 वाजता
तुळशीला पाणी घातल्या शेवट चहा प्यायचा नाही, काय करायचं.
अजून ते आहे म्हणजे तो जुनी रूढ पाळले म्हणाय तुम्ही, तुळशीला पाणी घालायचं.
घातल्याशिवाय घातली.
बर. पुन्हा त्यातनं कसा आहे तुमचा दिवसाचा प्रवास काय असतो, कसं आहे जरा आम्हाला.
तुळशीला पाणी. सकाळी 10ला सुटलो, भाकरी खाऊन पाच चार बांधून घेऊन, ते पुन्हा 6 वाजता तर मी घावत नाही कोणाला. धाड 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 की शेरडन मेंढर तानाजी पळवायची जगवायचं.
बर.
आलो पुन्हा 6 वाजता आले का 12 कोकराला पाजायचं, कोणचीनं पाजलंय कोणचं वरडतंय ह्याला ध्यान द्यायचं.
बर.
आणि पुन्हा मग चहा एक कब्बर प्यायचं आणि गावाकडे जायचं.
आता ही मेंढरा आहे ते, ह्याचं वर्षाला किती वेळा मेंढी येते, काय ह्याचं उत्पन्न आहे? दोनदा येते. हा, काय आहे सध्या करडाची काय किंमत आहे, काय सांग?
10,000ला कमी विकत नाही.
एक करडू?
हा.
एका मेंढीला किती करडू होते? दोन?
एकच होत.
एकच होते?
हा.
दोन होत नाहीत का?
नाही ते होत.
शेळ्यांना दोन असतील काय?
हा, शेरडे ही सारी आता शेरडाला दोन दोनच आहे.
दोन दोन आहेत शेळ्यांचा.
हा.
आता एक
सहा शेळ्या आहेत, त्या 12 कोकरं आहेत.
12 कोकरा आहेत. जरा आपण तात्या उठूया, एक तुमची शिळी एक दावाया आपल्या प्रेक्षकांना 2 मिनिटं. इथे वेगळे आमच्या प्रेक्षकांना एक सांगतो बघा, तुम्ही बऱ्याच शेळ्या बघितल्या असतील, पण एक शिळी बघा इथं.
हा.
एक मिनिट. तात्या, कुठली शिळी, काय काय सांगताय?
हिला बोर जात म्हणायचं, बोर जात.
काय? काय म्हणायची हिला?
बोर जात.
बोरजात.
हा.
बर.
या शेळीला तीन बोकडं होत्यात.
बर.
तर एक एक बोकड 10,000ला कमी करत.
हिचा?
हा.
तीन तीन पिल्ले शिळे?
तीन पिले शेळी.
आणि आता हे बाजारात जर आमच्या शेतकरी बांधवांना घ्यायची म्हणलं तर काय किंमत होती तात्या?
हिची 40,000.
40,000?
40,000.
मग एका गाईची म्हशीची किंमत झाली तात्या ही?
मग गाईला आणि म्हशीला ही शेळी कवाच ऐकत नाही. वर्षात ना सहा बोकडं झाली, 60,000 रुपये झाले.
होय. बर.
मग काही एकच यात देते गाई.
दोन दोन वेळा शेळी येते.
दोन वेळा सहा करड झाले.
बर.
सहा करड झाल्यामुळे 5-4 वर्ष शेळी झाली, त्याचं उत्पन्न किती झालं?
हम्म, हम्म, हम्म.
मग हिला शेर मका लागते.
बर.
कोकरांशीला माल दाबून तवा ती 10,000ला विकतोय. काय समजा ऐकत नाही का, कष्ट करायचं.
कष्टही करावं लागते.
मग त्याला काय शेळी आहे म्हणून उपाशी बांधल्यावर दिल का?
बर.
कोकरं अशी होते का? कोकराला गहू चारा लागते, शेळ्या शेरभर मका चारा लागते, उगवल्यापासून मावलं तर झड झोंब करायला लागते. अरे शेळी माझ्या आहे, ती कोकरं द्यावा होते ना, दूध तर येईल का तिला?
नाही, आम्हाला एकच सांगायचं होतं की आम्ही आता तुमच्या भागावर बारकी देशी शेळ्या आहेत, पण ही जरा वेगळी शेळी दिसली.
नाही, ही शेळी ही शेळी कोणाचं काम नाही सांभाळायचं, ही वाघीनच आहे.
म्हणून विचारलं तुम्हाला. वाघीनच.
हा.
बर.
तीन बोकडं व्हायची, ह्याची तीन जगवायची म्हणजे त्याला दूध बी घ्यायला लागतंय, शेळ्या चारा बी लागतं त्याच्या शेवट.
हम्म, हम्म, हम्म.
आता ही पडेल शेळी 40,000ची.
हम्म.
तीन कर तिला बी.
तुर्तास तर आपण ह्या व्हिडिओ मध्ये इथंच थांबणार आहे. आपल्याला बजरंग तात्या कोळी यांनी आपला त्यांचा जीवन प्रवास सांगितला. मी कसं घडलो, मी किती वाजता उठतो, माझं शरीर कसं आहे, मी अजून बाबा मला एखादी गोळी सुद्धा नाही किंवा मी आज शेती कशी करतोय, बऱ्याच गोष्टी आपल्याला अगदी तात्यांनी सांगितल्या आहे. अगदी ही माडग्याळ कुठे शिळी म्हणला?
बोर जात.
हा, बोर जात आहे शिळे. अगदी तीन पिल्ले देते आहे, अगदी भली मोठी शिळी आहे. तरुणांनी कसं वागाव, काय केलं पाहिजे, हे अगदी तात्याने आपल्याला थोडक्यात सांगितलं. अगदी तात्यांच्या मेंढ्याचा आपण व्यवसाय आहे, ती सुद्धा व्यवसाय आपण आपल्या प्रेक्षकापर्यंत पोहोचवला. आणि तात्या, तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल अगदी धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.